Hi hello everyone, welcome back to my new blog. कशा सर्वजण? मस्त मजेत ना? मस्त मजेत आनंदीच असेल. तर हा आहे माझा सेकंड डे आणि किती वेळ आहे मलाच नाही आठवत आहे. ओ गाडी गेली. तर आज ना खूप मी म्हणजे हा किती 5 वाजताचा ब्लॉग आहे, कारण मी झोपले होते, झोपून उठले, उठल्यानंतर थोडं फ्रेश झाले, फ्रेश झाल्यानंतर मी म्हटलं की एक छोटासा ब्लॉग बनवते, कारण रोजची सवय लागायला पाहिजे थोडासा ब्लॉग म्हणजे डालायला म्हणते मी, म्हणजे टाकायसाठी, कारण मेच्या सुट्ट्या पडलेल्या आहेत. असं पण नाही की स्कूल चालू आहे आणि रोज कसे काय तू व्हिडिओ टाकू शकतेस. तर सुट्ट्या पडल्यात म्हटलं तर आपण व्हिडिओ करू शकतो. आणि मला फुल ऑन हे दिलेलं आहे व्हिडिओ कर म्हणून. तर मी इथे बाहेरच फिरत बसले होते, कारण इकडे सगळी जात असतात ना रस्त्यावरून असे, तर मी बोलत बोलत हे फिरत बसले होते. तर मी म्हटलं इथनंच ब्लॉग स्टार्ट करते. हाय, thank you, bye. तर ती म्हटली, ती एक मुलगी होती तर ती हाय केली. हो हो चालेल. ती हा तिथे तर एक मुलगी, मी सांगायची राहिली, तिथे एक मुलगी होती, ती बोलली की दीदी नाही तुमची यात्रा आहे का? मी म्हटलं हो. तर म्हटली बाय. हो म्हटल्यानंतर तर ठीक आहे बाय म्हटले आणि मी म्हटलं हो बाय बाय. तर गेली ती. इथे ना गावाकडे आमच्या इकडे कसं मी खेळायला जाते किंवा कोणताही कार्यक्रम कॉलनीत असला ना की खूप सारे फ्रेंड्स येतात, पण इथं कोणीही फ्रेंड्स नाही आहेत, कोणीही मतलब कोण नाही आहे, फक्त आमचं घर एकच आहे, बाकी सगळी घर वरती आहेत. मतलब म्हणजे इथे पण गल्ली आहे तिथेच आहेत, पण आमचं घर आणि 2-3 घरं सोडल्यानंतर ना सगळे घर इथेच आहेत. आणि एक साईडला जे घर आहे त्यांचीसुद्धा नात आहे, पण ती अजून आली नाही आहे. पण ती माझ्यापेक्षा खूप छोटी आहे, तर मी खेळतच नाही मेन म्हणजे, पण बोर होतं खूपच. तर इथे एक ना दीदी आहे राहते, ती ग्रीन कलरचं एक घर, एक मिनटं मी बोट व्यवस्थित करते, ते ग्रीन कलरचं घर दिसते ना, तिथे एक छोटासा बेबी आहे आणि ती दीदी रोज त्याला घेऊन फिरत असते. तर मी त्याला घेऊन बसते आणि माझ्याकडे लगेच येतो तो, भू चल भू चल तेवढंच करतो, त्याला फिरवत बसते, तेवढा टाईमपास होतो. आणि आजच बरोबर प्राची दिदा म्हणाले, प्राची दिदीसुद्धा आलेली आहे घरी. प्राची दिदी आली, थोडा आराम केला आणि उठल्या दुपारी. हां दुपारीच आम्ही हे सगळं पेंट केलेलं आहे पिंक कलर, कारण आईला बोललो होतं मी पिंक कलरच देऊया, कारण तो दिसून येतो जरा डार्कमध्ये. बाकी कलर कसं कोणता कलर देणार, आता पिंक द्यायला पाहिजे, नाहीतर हे ऑरेंज नाही दिसतात कारण त्याच्यावर पाय उठतात. आणि मी हिनून मी ना पिंक कलर घेतला, नाहीतर आपण ग्रीन नाही देऊ शकत, ब्ल्यू नाही देऊ शकत, म्हणून मी पिंकच लावला आहे. जेवढं जेवढं कट्ट्याला जे बॉर्डर असतात ना असे प्लेन, त्याला मी फक्त लावून घेतलेलं आहे. तर मी तुम्हाला एकदा दाखवते की मी काय कसं म्हणजे लावलेलं, मी आणि दीदीनंच लावले. दीदी आली होती सकाळी 11:30 12च्या दरम्यान आली होती आणि आम्ही केले हे दुपारी 1-2 वाजता. तर दाखवते एक मिनटं तुम्हाला पण.
मी पिंक कलर, फेंटिस पिंक कलर आहे, खूप मस्त वाटतो हा कलर. ह्याच्यावर पाय दिला ना तर पायसुद्धा नाही, पायी म्हणाले, पायसुद्धा नाही वाटत. असे जे बॉर्डर्स आहेत ना, ह्या फक्त बॉर्डर्सनं मी लावलेलं आहे असं पूर्ण लास्टपर्यंत. मी बॉर्डर्सला कारण का लावले, कारण ना तिथं थोडंसं असं ग्रीनिश ग्रीनिश झालं होतं, तर ते ना कसं तर घाण दिसत होतं. तर मी बोलले इथे आपण कलर लावूया. तर मी बाबांना कलर आणायला लावला पिंक कलर, आणि मी पिंक कलर लावून घेतलं. पिंक कलर खूप छान दिसतो इथून, असं ब्राईट दिसायला आहे. तर मम्मी आणि मावशी आत किचनमध्ये आहेत. मी इथे फिरत बसले होते ना, आणि आत्ता माझी नजर इकडे शेंगांकडे गेली. शेंगा मतलब ते कुठला शेंगा असतात त्या शेवग्याची शेंगा खूप सारे लागलेले आहेत ह्या झाडाला आणि मला खूप आवडतात म्हणजे आमटी शेवग्याची शेंगाची. तर मी दाखवते, म्हणजे ह्या आईचं पूर्ण घरावरती पडले ते झाडाचं. हे किती सारे शेंगा लागले आणि खूप मोठ्या मोठ्या आहेत ह्या. ह्याला आणि वरती खूप असल्यामुळे ना ह्याला काढताच येत नाही आहे. आता आपल्याला बघायला पाहिजे की ते कशा काढता येईल. ज्या ज्या खाली होत्या ना त्या आईने काढून आमटी केली होती, जी मला आवडते म्हणून आईने मला आमटी करून दिली होती. पण आत्ता दुसरी वाले मतलब जी वरती आहे ती कशी काढता येईल बघायला पाहिजे, मला पण माहीत नाही. आणि इकडे आले ना खूप बिंदास असते, कारण कोणीही नसतं. तिकडे असले ना फ्रेंड्स बोलवायला येतात, मग खेळायला जातात, परत कपडे चेंज करून जायला लागतात. इथं नाही तसं काय, मी बिंदास असते इकडे. तर इकडे शेंगा खूप वरती आहेत यार, मला नाही काढणार येणार. खूप वरती असल्यामुळे ट्राय करू शकते, पण अगोदर आईने खूप सारे शेंगा काढून ठेवलेले आहेत, तरीही मी माझ्या इच्छेसाठी काढते. आता जेव्हा बाबा येतील ना बाबांसोबत काढते. आणि आजच दादा गेलेला आहे, आलेला आहे छोटा बीबी, ज्याला मीच रोज घेऊन बसते. आणि आता तो हात करायला माझ्याकडेच आला बघा. दीदी बाहेर ये की जरा, बाळ आलंय बघ. त्या बाळासोबत आमचं खेळून झालेलं आहे. मी आणि दीदी इथं बसले आहे. आणि मेन काय झालेलं आहे माहिती आहे, आमची दीदी जिथं कॉलेजला आहे त्या कॉलेजमध्ये पायरीवरून येत होती आणि पायरीवरून तुझा पाय असं झालेला आणि तुझ्या म्हणून फ्रॅक्चर घातलेलं आहे पायाला मॅडमच्या आमच्या. तर पाय वरती टांगून बसलेले आहेत बघा, भूतावानी पांढरं पांढरं मोबाईल बघत बसलेले.
वरती दे जा पोत.
काय करेल आई वर पाठवायला ते
वर पाठवा ती.
बघा, आई वर पाठवायला मला
वरती देऊन वरची ती काय परात एक आहे ती घेऊन ये जा.
भांडी. बापरे, चला एवढं पोत.
होय, ते कशाला हातरायचं आहे.
चला, एका हातात भांडी आहेत. बापरे, हा तुटलं रे माझा. वरून भांडी घेऊन आलेली ही आईला द्यायला. बापरे बाप, बापरे बाप. आई धर धर.
दिली आईला. हे काय करणार?
हे धुवून घासून ठेवायचं.
सगळे कपडे?
कपडे हे वडण्यात नाहीत, ड्रेस आहेत मम्मीचं, अक्काचं. भांडी.
नवीन आहेत वाटते ही आई.
नवीच भांडी आहेत ती, घेतली आहेत मी ना.
आईने आमचं सगळं घेऊन ठेवलेलं आहे. यात्रेसाठी इतकं मोठं भांडं आणले.
मामीला त्रास नको का?
ही यात्रेसाठी इतकं मोठं भांडं आलेलं आहे. व्हिडिओमध्ये खूप छोटं दिसतं पण खूप मोठं भांडं आहे. तर मी आईला मदत करायला जाते बाहेर. आमचं माहिती आहे का, इथून एक दरवाजा आहे जिथून बाहेर ह्या मागच्या साईडला एक्झिट करू शकतो आणि परत इथून जे आपण जातो आणि इकडून आलं तर आपण पुढे जेथून पायऱ्या सेक्शन आहे ना, डग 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 डग. खूप मस्त वाटायला नाही पायरीचं खूप व्हिडिओमध्ये, फोटोमध्ये. तर मी एकदा लास्ट खालून दाखवते. दिस इज पायरी. तर चलो, आपण आईला मदत करायला जाऊया. आई एकटीच बसली आहे तिकडं, तर मी बोलले मी पण मदत करते आईला. घासायला चालू केले. मी मोबाईल ठेवून येते आणि पहिला मदत करते आईला आणि नंतर गावात जाणार आहे तेव्हा सुद्धा ब्लॉग करते. तर पहिला ठेवते, काम करून घेते आई. उफ, आईला मदत करून झालेली आहे सगळं. म्हणजे ते मी भांडी वगैरे होते ना, सगळं हे करून घेतलेलं आहे. आणि मला आता ना पाण्यात पाण्यात होतं ना तर आवाज कमी कर ना. तर आईला काम नाही, आईला मदत करून झालेली आहे माझी. आणि पाण्यात असल्यामुळे खूप भूक लागलेली आहे, तर मी ना आता भात आमटी खाणार आहे. तर ना परत हा बघा, हा झोपलेला आहे आणि लाईट बरोबर गेली. आम्ही TV बघत खाणार होतो पण लाईट गेलेली आहे. असं स्टॅच्यू झाला आहे पूर्ण. तर चला आपण पटकन. दीदी ये लवकर. दीदी आणि मी खाणार आहे. बघा, दीदी तिथेच बसणार आहे, राहू दे मी इथं. 5 तासाच्या दरम्यान अचानक एवढा मोठ्याने पाऊस पडायला लागला होता. नशीब आम्ही पायऱ्यांना पिंक कलर म्हणजे कलर होता ना तो दिला नाही, नाहीतर पूर्ण कलर आमच्या वाया गेला असता. इतकी मेहनत केली होती आम्ही त्याला रंगवायसाठी. आणि तुम्ही बघू शकता इतक्या जोरात पाऊस पडत होता, तुम्ही आवाजसुद्धा ऐकू शकत असाल इथं. आणि एवढ्या जोरात पाऊस पडत होता ना, त्याचा आवाज खूप येत होता. मला वाटत होतं की गारा पडतायत वाटतं, तर आता बघितलं तर गारा नव्हतं, पूर्ण पाणी रस्त्यावर पूर्ण पाणी साठलं होतं.
मला असं भिजायची इच्छा होती पण नाही भिजायला मिळालं, कारण जर भिजले असते तर आजारी पडले ना तर यात्रेत सगळं घोळ व्हायचं माझाच, म्हणून मी नाही भिजले नाही. आणि बघा तुम्ही किती मोठे थेंब पडत आहेत तिथे, तुम्ही पावसाचा आवाजसुद्धा ऐकत असेल, किती मोठ्या मोठ्याने आवाज येत आहे आणि गडगडत तर खूपच होतं. मी तर किती घाबरत होते आणि उजेड होता म्हणून जरा बरं वाटतं, नाही तर अंधार असला ना तर खूपच भीती वाटते पाऊस पडल्यावर. आम्ही मस्त.